शेजारील आकृतीमधील आपल्याला चौकोनांची संख्या इथे मोजायची आहे. तर यामध्ये चौकोन मोजत असताना सर्वप्रथम यामध्ये क्रमांक टाकून घेणे, 1 2 3 4 2 आणि 3. मग नंतर या साईडची बेरीज करून घ्यायची, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 3 6 आणि 4 10. आणि या साईडची 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजेच बेरीज येईल 3 आणि 3 6. नंतर मग 10, या 10चा आणि या 6चा गुणाकार करायचा, 10 6 60. पर्याय क्रमांक 1 असं आपलं उत्तर आपल्याला आलेलं आहे. यानंतर दुसरा प्रश्न घेतलेला आहे आपण इथे, त्यामध्ये 1 2 3 4 2 3 आणि 4. मग इथे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 10 होईल. आणि सेम ही सुद्धा बेरीज आपली किती येईल, 10च येईल. मग 10 गुणिले 10 बरोबर 100. म्हणजेच या आकृतीमध्ये चौकोनांची संख्या किती आहे, 100 आहे.